राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. पूर्वी माणसांचा अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा होत्या, पण आता या गरजांमध्ये अजून एक महत्त्वाची गरज आहे, ती म्हणजे मोबाईल. आता अगदी लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण मोबाईलचा मोठ्या प्रमाणात वापर करतात. अगदी तासन तास सर्वजण मोबाईल वापरत असतात, पण याचे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर अनेक असे दुष्परिणाम होतात, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तर नेमके काय दुष्परिणाम होतात याचा हा स्पेशल रिपोर्ट News 18 महाराष्ट्रानं केला आहे. मोबाईल वापरण्याचे अनेक असे दुष्परिणाम आपल्या शारीरिक आणि विशेष करून आपल्या मानसिक आरोग्यावर होतात. आपण बघतो की अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वजण मोबाईल वापरतात. कोणी अगदी 10 तासांवर देखील मोबाईलचा वापर करतो. पण जर तुम्ही अतिरिक्त प्रमाणामध्ये मोबाईलचा वापर केला तर यामुळे तुमचे मानसिक संतुलन खराब होण्याची भीती असते. कारण की जर तुम्ही मोबाईलचा अतिवापर केला तर आपण कुठलीही गोष्टीचा जास्त विचार करत असतो, त्याचबरोबर अतिचंचलता येते. अनेक जण चिंताग्रस्त होतात आणि काही जण हे डिप्रेशनमध्ये देखील जातात. मोबाईलमधील जग आणि आपलं वास्तविक आयुष्य यामध्ये खूप फरक आहे, कारण जे मोबाईलमध्ये असते ते आपल्या खऱ्या आयुष्यात असेल असं नाही. जर तुम्ही जास्तच या सर्व गोष्टींचा विचार केला तर तुम्ही डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकता आणि यातून तुम्ही टोकाचं पाऊल देखील उचलू शकता, असं तज्ज्ञ डॉक्टरांनी इशारा दिलाय. त्यामुळे जर तुम्हाला आवश्यकता असेल त्याचवेळी तुम्ही मोबाईल वापरावा. तसेच वेळेवर झोप घेणं देखील गरजेचं आहे. आपल्यापैकी अनेक जण मोबाईल हा रात्री उशिरापर्यंत बघत असतात, त्यामुळे झोप होत नाही. तुमची झोप ही पूर्ण होणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही मोबाईलमध्ये कुठली गोष्ट बघितली तर त्याचा अतिविचार करू नये, असं देखील त्यांनी सांगितलंय. त्यामुळे तुम्ही या सर्व गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, असा सल्ला तज्ज्ञ डॉक्टरांनी दिलाय. महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.